पंढरपूर अर्बन बँक नवराष्ट्र सहकार पुरस्कारानं सन्मानित. सहकार मंत्री माननीय नामदार बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान. सोलापूर जिल्ह्याची अर्थवाहिनी व 113 वर्षांची उज्ज्वल परंपरा लाभलेली तसेच महाराष्ट्र राज्यात कार्यविस्तार असलेली दी पंढरपूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड, पंढरपूर हिला प्रतिष्ठेचा नवराष्ट्र सहकार पुरस्कार 2025 विशेष उल्लेखनीय कामगिरीबद्दल प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार वितरण सोहळा मुंबई येथील यशवंतराव चव्हाण सेंटर इथं मोठ्या उत्साहात पार पडला. बँकेचा मानाचा पुरस्कार माननीय नामदार श्री बाबासाहेब पाटील, सहकार मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या शुभहस्ते प्रदान करण्यात आला. बँकेच्या वतीने चेअरमन श्री सतीश मुळे, संचालक श्री हरीश ताठे, श्री मनोज सुरवसे, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री उमेश विरदे व व्यवस्थापक श्री गणेश हरिदास, विशाल तपकिरे यांनी हा पुरस्कार स्वीकारला. नवराष्ट्र समूह दरवर्षी संपूर्ण महाराष्ट्रातील सहकार क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या संस्था आणि व्यक्तींना सन्मानित करतो. यावर्षीच्या या सन्मानासाठी दी पंढरपूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेची निवड करण्यात आली. या प्रसंगी बँकेचे चेअरमन श्री सतीश मुळे म्हणाले, आमचे दैवत श्रद्धेय सुधाकर पंत परिचारक यांनी दाखवून दिलेल्या संस्कारित सहकाराच्या मार्गावर आम्ही प्रामाणिकपणे वाटचाल करतोय. कुटुंब प्रमुख माननीय प्रशांत मालक परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली संचालक मंडळ, अधिकारी आणि सेवक वर्ग बँकेच्या प्रगतीसाठी एकदिलानं कार्यरत आहेत. ग्राहकांचा विश्वास आणि सभासदांचं सहकार्य हेच आमच्या यशाचं खरं बळ आहे. हा पुरस्कार आमच्या सर्व ग्राहक, सभासद, ठेवीदार आणि हितचिंतक यांना समर्पित आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी श्री उमेश विरदे यांनी सांगितलं, सहकार क्षेत्रातील आमच्या कार्याची दखल घेऊन आम्हाला प्रोत्साहन देणाऱ्या नवराष्ट्र समूहाचे आम्ही मनपूर्वक आभार मानतो. या दिमाखदार सोहळ्याला माननीय नामदार श्री बाबासाहेब पाटील, सहकार मंत्री, महाराष्ट्र राज्य, माननीय नामदार श्री संजय सावकारे, वस्त्रोद्योग मंत्री, महाराष्ट्र राज्य, आमदार प्रवीण दरेकर, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य सहकार फेडरेशन, आमदार विनय कोरे, अध्यक्ष, वारणा समूह, आमदार प्रसाद लाड तसेच श्री प्रवीण दराडे, मुख्य सचिव, वस्त्रोद्योग विभाग, महाराष्ट्र राज्य आदी मान्यवर उपस्थित होते.